नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी नमस्कार मी तहसीलदार तहसीलदार घडामोडीदार जत तालुक्यातील सर्व नागरिकांना मी याद्वारे आवाहन करतो की पुरवठा विभागामध्ये नवीन पत्रिका करणं असेल किंवा विभक्त पत्रिका करणे किंवा नाव समावेश करणे किंवा रेशन कार्डमध्ये ऑनलाईन गोष्टी करणे त्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये एजंट होते आपण जर शहरातील आणि तालुक्यातील संपूर्ण नागरिकांना आवाहन करतो की सर्वांनी ऑफिसमध्ये येऊन स्वतः अर्ज देणे स्वतः लाभार्थ्यांनी यावे कुठलाही एजंट किंवा दलाल यांच्या मार्फत देऊ नये कुणीही जर एक्स्ट्रा पैशाची मागणी करत असेल तर त्याची लेखी तक्रार तहसील कार्यालयात सादर करावी त्यामुळे पुरवठा विभागातील जे काम असतील ते तुमच्या लवकरात लवकर होतील आणि कुठलीही अडचण येणार नाही सोबतच सर्व सेतूधारकांना आम्ही सूचित केले की तेस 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 सर्व विद्यार्थ्यांचे जे जातीचे प्रमाणपत्र असेल उत्पन्नाचे प्रमाणपत्र असेल त्यासाठी जे शासकीय शुल्क आहे तेच घ्यावे या व्यतिरिक्त कुठलेही शुल्क घेऊ नये त्यामुळे जत तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांनी नागरिकांनी पण सेतू सुविधा केंद्रामध्ये जे शासकीय शुल्क आहे तेच शुल्क द्यावे त्याचे दरपत्रक पण आपण प्रत्येक सेतू सुविधा केंद्रामध्ये भर लावणार आहे त्यामुळं संजय गांधी असेल पुरुष विभाग असेल आणि सेतू असेल हे जे सामान्य लोकांच्या जेवायचे विषय आहेत आणि गरिबांच्या कल्याणकारी सेवांचे विषय आहेत यामध्ये कोणीही विनाकारण कुठले एजंटला पैसे देऊ नये असे मी आवाहन करत आहे धन्यवाद आपल्या जे एम न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा